मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा. आपण सराव प्रश्नपत्रिका संच बघतो, इयत्ता चौथीचा मराठी माध्यम. विषय आहे आपला मराठी आणि गणित. हा सराव प्रश्नपत्रिका संच आहे. एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत आणि एकूण गुण दीडशे आहेत, म्हणजे एक प्रश्न दोन मार्कांना आहे. उतारा दिलाय पहिला एक दोन प्रश्नासाठी, उतारा वाचून प्रश्न सोडवायचा. त्यातला पहिला प्रश्न बघू आपण, भारताचे ब्रीदवाक्य कोणते आहे? आता या उतार्यामध्ये दिलेलं आहे त्याचं उत्तर सत्यमेव जयते हे या राष्ट्राचे ब्रीदवाक्य आहे, म्हणजे सत्यमेव जयते, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न दुसरा, भारताचे खास वैशिष्ट्य कोणते? विविधतेत एकता. त्याचं उत्तर आहे विविधतेत एकता. आता प्रश्न क्रमांक तीन आणि चार साठी कविता दिलेली आहे आणि कविता वाचून त्याखालील प्रश्नांचे उत्तराचे पर्याय आपल्याला रंगवायचे. तिसरा प्रश्न, चिमणी काय करत करत होती? तर चिमणी काय करत होती? या एक होती इवली इवली चिमणी घरट्यासाठी झाडांची करत बसली पाहणी, म्हणजे ती घरट्यांसाठी जागा शोधत होती, पर्याय क्रमांक दोन. चौथा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द पर्यायांतून शोधा. जसे इवली इवली चिमणी तसे टिंबटिंब कावळा, इथं दिलेलं आहे बघा काळा काळा कावळा, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. आता पाच आणि सहा यासाठी संवाद दिलेला आहे आणि त्या संवादावर आधारित प्रश्न आहेत. व्यवस्थित हा संवाद तुम्ही वाचायचा आहे. त्यावर आधारित पाचवा प्रश्न, वरील संवाद कोठे घडला? तर त्याचं उत्तर आहे समुद्रातील नावेत. सहावा प्रश्न, पंडिताचा स्वभाव कसा आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गर्विष्ठ. सात ते नऊ प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. सातवा प्रश्न, टिंबटिंब या प्राण्याला पाय नसतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गांडूळ. टिंबटिंब आठ आठवा प्रश्न, त्या प्राण्याला शेतकऱ्याचा टिंबटिंब म्हणतात, तर मित्र, पर्याय क्रमांक तीन. नववा प्रश्न, गांडूळ शेतीतील जमीन टिंबटिंब करतो, काय करतो? तर भुसभुशीत, म्हणून गांडुळाला मित्र म्हणतात ना शेतकऱ्याचा. दहावा प्रश्न, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरता येणार नाही? वाक्य बघा, अरे रे डॅश पण असं रस्त्याला घाबरून कसं चालेल? तर पर्याय क्रमांक चार. याच्यामध्ये आपण दुहेरी अवतरण चिन्ह वापरू शकतो, उद्गारवाचक वापरू शकतो, स्वल्पविराम वापरू शकतो, प्रश्नचिन्ह नाही वापरू शकत, म्हणजे चौथा पर्याय उत्तर आहे. अकरा, मिलिंद या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर आहे पर्याय क्रमांक चार, भुंगा. बारावा प्रश्न, खाली दिलेला डावीकडील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द पर्यायातून शोधा. आता बघा लेखक, त्याचा आपल्याला विरुद्ध लिंग शब्द पाहिजे, लेखिका, पर्याय क्रमांक चार. तेरा, खालील अर्थाची म्हण निवडून तिचा योग्य पर्याय क्रमांक शोधा. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे, प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे दैव देते कर्म नेते. चौदावा प्रश्न, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा.
शुद्ध शब्द बघा याच्यामध्ये कोणता आहे तर न्यायाधीश, बाकीचे हे अशुद्ध आहेत. पंधरा, दंड या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी कोणती? शिक्षा, बाहू, पर्याय क्रमांक दोन. सोळा, खालीलपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. त्याचा उत्तर येतो पर्याय क्रमांक दोन, विमानांचा वैमानिक. सतरा, आंब्याच्या झाडांची टिंबटिंब असते तर काय असते? आमराई. अठरा, वर्णमालेनुसार खालील शब्दांचा क्रम लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? बघा कोणता शब्द येईल वर्णमालेनुसार लावला तर तिसऱ्या क्रमांकावर गरज सॉरी गरम आहे, गजर आहे, गवत आहे आणि गरज आहे. तर याचं उत्तर येतं गरम हा शब्द वर्ण वर्णमालेनुसार जर आपण हे चारही शब्द लावले तर तिसरा शब्द येईल. एकोणीस, पंडित नेहरू भारताचे पंतप्रधान होते या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. उद्देश विभाग विचारलाय त्यांनी. उद्देश म्हणजे काय? करता. मग पहिलंच उत्तर येतं पंडित नेहरू. वीस, पुढील शब्दासाठी कोणता शब्दसमूह निवडाल? आता शिलालेख. शिलालेख म्हणजे काय? दगडावर कोरलेले लेख. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. विसावा प्रश्न, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. राष्ट्रीय प्राणी सिंह, सिंह हा एक आपले राष्ट्रीय राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय ध्वज तिरंगा आणि राष्ट्रीय पक्षी मोर. यातील चुकीचा पर्याय एक राष्ट्रीय प्राणी सिंह चुकीचा आहे. बावीस, वाघ आहे. खालीलपैकी भूतकाळी वाक्य कोणते आहे? भूतकाळी वाक्य कोणते आहे तर पर्याय क्रमांक एक, तो खनिज मिठाचा दगड होता. आता तेवीस चोवीस साठी त्यांनी एक जाहिरात दिली आणि त्यावर प्रश्न विचारलेत. बघा, Vadraj water park wet and joy Khopoli. आता बघा जाहिरात कशाच्या संदर्भात आहे विचारले त्यांनी तर वॉटर पार्क संबंध. चोवीस, वॉटर पार्कचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य आहे? तर बघा इथं दिलेलं आहे त्यांनी पन्नास फूट उंच थ्रिल राईड, लहान मुलांसाठी किड्स सीन्स इथंच दिलेलं आहे त्यांनी, तीस हजार स्क्वेअर फूट वेव पूल, हे सगळे पर्याय बरोबर आहेत म्हणून पर्याय क्रमांक चार. पंचवीस, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. चुकीची जोडी विचारली, पहिलंच उत्तर येतं वेबसाईट म्हणजे गणकयंत्र. गणिताचे प्रश्न, सव्वीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात एकच वार पाच वेळा येईल? तर आहे याचं उत्तर दोन हजार आठमध्ये फेब्रुवारी महिन्यात एकच वार पाच वेळा येईल, कारण दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. सत्तावीस, चार शतक गुणिले नऊ दशक तीन एकक बरोबर किती? बघा चार शतक गुणिले नऊ दशक तीन एकक बरोबर येतं सदोतीस हजार दोनशे. अठ्ठावीस, नऊ हजार प्लस सात अधिक आठशे अधिक नऊ हजार प्लस शून्य या विस्तारित मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? पर्याय आहे बघा इथं दिलंय पर्याय क्रमांक एक मध्ये. बघा इथे येतं नव्याण्णव हजार आठशे सात. आता पुढे एकोणतीस, नऊशे अठ्ठावीस भागिले एकोणतीस याचा भागाकार विचारला त्यांनी, उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन बत्तीस. तीसचं बघा तुम्ही भागाकार देऊन बघा, सात पाच एक हे अंक कमीत कमी एकदा वापरून मिळणाऱ्या लहानात लहान चार अंकी संख्येतून तीन अंकी सर्वात लहान संख्या वजा केल्यास कोणती संख्या मिळेल? प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. बघा त्यांनी काय विचारले की सात पाच एक हे अंक कमीत कमी एकदाच वापरायचे आणि मिळणारी लहानात लहान चार अंकी संख्येतून तीन अंकी सर्वात लहान संख्या वजा केल्यास कोणती संख्या? आता बघा याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चढता क्रम लावायचा, म्हणजे ही ह्या अंकापासून आपण चार अंकी कोणती संख्या तयार करणार, तर एक हजार एकशे सत्तावन्न तयार करणार आणि त्यातनं तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर आहे, म्हणजे एक हजार एकशे सत्तावन्नमधून शंभर वजा केले तर उत्तर येतं एक हजार सत्तावन्न. एकतीस प्रश्न, सोबतच्या आकृतीत असणाऱ्या मूळ संख्यांची एकूण बेरीज किती? मूळ संख्यांची एकूण बेरीज विचारली, इथं दिलेल्या आहेत बघा या संख्या, एकूण बेरीज, तर त्याचं उत्तर येतं दोनशे तीन. याची बेरीज तुम्ही करून बघा. बत्तीस बघा, पुणे विभागात पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेला त्र्याण्णव हजार नऊशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी बसले होते, त्यापैकी अठ्ठावन्न हजार सहाशे पंच्याण्णव मुले होती व बाकी मुली होत्या. तर पूर्व प्राथमिक पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेला एकूण किती मुली बसल्या होत्या? तर याच्यामध्ये म्हणजे काय करावं लागेल, त्र्याण्णव हजार नऊशे चौऱ्याऐंशीमधून तुम्हाला अठ्ठावन्न हजार सहाशे पंच्याण्णव वजा करावे लागतील आणि त्याचं उत्तर येईल पस्तीस हजार दोनशे एकोणनव्वद, पर्याय क्रमांक दोन. तेहतीसावा प्रश्न, त्रेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील तिन्ही अंकाची दर्शनी किंमत आणि सहा अंकाची स्थानिक किंमत यातील फरक विचारलाय त्यांनी. फरक किती बघा, आता तिन्ही अंकाची दर्शनी किंमत तीनच आणि सहा अंकाची स्थानिक किंमत किती येईल साठ, मग साठमधून तीन गेले तर किती राहतात सत्तावन्न, पर्याय क्रमांक तीन. चौतीसावा प्रश्न, चौ पंच्याहत्तर हजार चारशे बारा ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहाल? देवनागरी म्हणजे काय, मराठी याच्यात, पर्याय क्रमांक चार. पस्तीसावा प्रश्न बघा, इथं दिलेलं आहे त्यांनी वजाबाकी दिली आहे, अपूर्णांक दिलेला आहे त्रेपन्न छेद सदोतीस वजा डॅश भागिले सदोतीस. बघा छेद समान आहे, फक्त अंशाची वजाबाकी करायची आपल्याला आणि उत्तर दिले त्यांनी चोवीस छेद सदोतीस, म्हणजे त्रेपन्नमधनं कोणती संख्या वजा केली तर चोवीस मिळेल आपल्याला, तर एकोणतीस उत्तर येतं, पर्याय क्रमांक तीन. छत्तीसावा प्रश्न, संख्या दिल्यात आणि या संख्या चढत्या क्रमाने मांडल्या असता क्रमाने येणारी चौथी संख्या, चढता क्रम येतोच, चौथीला आहात तुम्ही, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. सदोतीस, अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठरा अधिक एकवीस हजार सातशे एकोणनव्वद किती? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, सत्तर हजार एकशे सात. अडोतीसावा प्रश्न, आठ गुणिले नऊ अधिक बारा वजा बारा गुणिले सात पदावली दिली आणि विचारले. पदावलीमध्ये अगोदर काय करायचं, गुणाकार करून घ्यायचा, भागाकार असेल तर अगोदर भागाकार, इथं भागाकार नाही आहे म्हणजे गुणाकार करून घ्यायचा आणि मग बेरीज वजाबाकी करायची. तर याचं उत्तर येतं पर्याय शून्य येतं बघा या पदावलीचं उत्तर सोडून पहा. एकोणचाळीस, अकरा पूर्णांक तीनशे चार या अपूर्णांकाचा अंश खालीलपैकी कोणता? काय करावं लागेल, अकरा गुणिले चार अधिक तीन, अकरा चौक चव्वेचाळीस आणि तीन किती येतं सत्तेचाळीस भागिले चार उत्तर येईल. इथं दिलेलं आहे बघा, इथं अंश कोणता येईल, अकरा गुणिले चार अधिक तीन म्हणजे पर्याय क्रमांक दोन. चाळीस, प्रत्येक पिशवीमध्ये सातशे पन्नास ग्रॅम साखर याप्रमाणे पंधरा पिशव्यात एकूण किती साखर असेल, म्हणजे काय करावं लागेल, सातशे पन्नास गुणिले पंधरा करावं लागेल, यांचा गुणाकार येतो अकरा हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे तीन उत्तर येतं. एक्केचाळीसचं बघा, चोपन्न हजार झिरो बत्तीस वजा त्रेचाळीस हजार झिरो एकवीस याचं उत्तर विचारले त्यांनी, वजाबाकी उत्तर येतं अकरा हजार झिरो अकरा.
आता बेचाळीसावा प्रश्न, सव्वा दोन हा अपूर्णांक कसा लिहाल? आता सव्वा दोन हा अपूर्णांक कसा लिहाल बघा, असाही लिहिला जातो दोन पूर्णांक एक छेद चार, दोन पूर्णांक दोन छेद आठ आणि दोन पूर्णांक तीन छेद बारा असाही लिहिला जातो. म्हणजे याचं होतं उत्तर सर्व पर्याय बरोबर. त्रेचाळीस बघा, त्यांनी एक संख्या दिली आणि मध्ये स्टार दिले, त्या संख्येत स्टारच्या जागी अंक लिहावा. त्या संख्येस दोन, तीन व पाचने निशेष भाग जाईल. म्हणजे असा कोणता अंक या खालील पर्यायापैकी लिहायचा आहे की त्याला दोन, तीन आणि पाचने भाग जाईल. एक येतं बघा, एक चार एक शून्य, ओके नाही, एक हजार चारशे दहा, त्याला दोन तीन पाच पाचने निशेष भाग जातो. चव्वेचाळीसावा प्रश्न, खालील आकृतीत छायांकित भाग दर्शवणाऱ्या अपूर्णांकाची बेरीज किती येईल? आता बघा, छायांकित भाग दाखवलाय त्यांनी आणि छायांकित भाग दर्शवणाऱ्या अपूर्णांकाची किंमत काय करायचं, छायांकित भाग किती आहेत ते मोजायचे आहेत. अगोदर पूर्ण ऑल किती आहेत ते मोजायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इकडे आठ इकडे आठ, म्हणजे छेद आठ येईल आणि अंश अंश इकडचा किती येईल, एक दोन तीन चार, चार छेद आठ आणि इकडे येईल तीन छेद आठ. मग चार छेद आठ अधिक तीन छेद आठ, पण चार छेद आठचं बे काय येईल, चारने भाग जातो आठला, म्हणजे चार एके चार आणि बघा असं येईल ना, चार एके चार चार म्हणजे हा एक छेद दोनच येईल, एक छेद दोन आणि हा येईल तीन छेद आठ, म्हणजे एक छेद दोन अधिक तीन छेद आठ यांची बेरीज करायची. सोप्या पद्धतीने करायचं तर चार छेद आठ अधिक तीन छेद आठ बरोबर सात छेद आठ इथं उत्तर येईल. इथं आहे बघा तीनमध्ये. पंचेचाळीस, शेजारील आकृतीतील कोणती जीवा व्यास आहे? व्यास म्हणजे काय, वर्तुळ केंद्रातून जाते ती जीवा, ओके नाही, म्हणजे काय आहे स न, पर्याय क्रमांक दोन. शेहेचाळीस, एका चौरसाची परिमिती अठ्ठावीस सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाच्या बाजूची लांबी किती? अठ्ठा अठ्ठावीसला चारने भागावं लागेल, उत्तर येईल सात, पर्याय क्रमांक तीन आहे बघा, सॉरी पर्याय क्रमांक चार आहे, चार. सत्तेचाळीस, भारत श्रीलंका संघातील क्रिकेटचा सामना मध्यान्हपूर्व अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू झाला आणि मध्यान्होत्तर पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपला, तर क्रिकेटचा सामना किती वेळ चालला? सहा तास वीस मिनिटे. अठ्ठेचाळीस, पंचावन्न हजार मिली प्लस पंधरा हजार मिली बरोबर किती? तर सत्तर लिटर, मिलीचं लिटरमध्ये काढले प्रमाण. एकोणपन्नास, संतोषकडे तीस हजार रुपये होते, त्यातून त्याने अठरा हजार दोनशे रुपयांचा L E D T V व साडेसहा हजार रुपयांचे कपाट विकत घेतले, तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? तीस हजारमधून अठरा हजार दोनशे आणि साडेसहा हजार वजा करावे लागतील, तर उत्तर येतं पाच हजार तीनशे. पन्नास हजार पन्नासावा प्रश्न, एका चौरसाकृती जागेची परिमिती शहाण्णव मीटर आहे तर त्या जागेचे क्षेत्रफळ किती असेल? आता चौरसाकृती जागा दिली आणि परिमिती शहाण्णव मीटर दिली आहे आणि क्षेत्रफळ विचारले, काय करावं लागेल?
क्षेत्रफळ चौरसाचं बाजू वर्ग, बाजू काढावी लागेल परिमितीवरून, तर त्याचं उत्तर येतं पाचशे शहात्तर चौमी. एक्कावन्नावा प्रश्न, कोणत्या पर्यायी आकृतीच्या घडणीतून घन आकाराचे खोके तयार होईल? आता बघा घनच पाहिजेत तिथं सगळीकडे, हां, म्हणून पर्याय क्रमांक दोन फक्त घन. बावन्न, सात मुलांना सहाशे त्र्याण्णव रुपये सारखे वाटायचे आहेत तर प्रत्येकाला किती रुपये मिळतील? बघा सात मुलांना सहाशे त्र्याण्णव सारखे वाटायचे म्हणजे सहाशे त्र्याण्णवला सातने भागावं लागेल, उत्तर येईल नव्याण्णव रुपये. त्रेपन्न, त्रेचाळीस हजार एकोणसाठ ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक तीन. चोपन्न बघा, चार गुणिले चार चव्वेचाळीस गुणिले चव्वेचाळीस चारशे चव्वेचाळीस गुणिले चारशे चव्वेचाळीस या स्थानी गुणाकाराच्या एकक स्थानी कोणता आकृतीबंध येईल? आता याचा गुणाकार आणि त्यांनी काय विचारले की एकक स्थानी कोणता अंक येईल, तर इथं बघा चार चौक सोळा, सहाच येईल, हो की नाही, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पंचावन्न प्रश्न, पन्नास मीटर लांबी असलेल्या एका आयताकृती बागेभोवती तारेचे सहा वेढे देण्यासाठी नऊशे साठ मीटर तार लागली तर बागेची रुंदी किती? रुंदी येईल बघा काय केलंय, पन्नास मीटर लांबी असेल आयताकृती बागेभोवती सहा वेढे देण्यासाठी नऊशे साठ लागली ना, सहा वेढे द्यायला, एक वेढे द्यायला का काय करणार आहेत, नऊशे साठ भागिले सहा केलं तर एक वेढे द्यायला तेवढी तार निघणार. तर त्यांनी बागेची आपल्याला रुंदी विचारली तर रुंदी उत्तर येतं तीस मीटर. छप्पन्न, सत्याहत्तर नंतर येणाऱ्या नवव्या समसंख्येत नऊ मिळवले तर किती उत्तर येईल? पर्याय क्रमांक एक उत्तर आहे एकशे तीन. सत्तावन्न, बघा त्यांनी दिले अकरा चौकोन गुणिले बारा बरोबर एक हजार चारशे चार असल्यास चौकटीतील अंक कोणता? म्हणजे इथं त्यांनी एक संख्या आपल्याला सा टाकायला सांगितले, गुणिले बारा करायच्यात, म्हणजे उत्तर येतं. आता बाराने समजा तुम्ही एक हजार चारशे चारला भागलं तर ही संख्या मिळेल तुम्हाला पर्याय क्रमांक एक सात. अठ्ठावन्न, इथं बघा अपूर्णांक दिलेत काही आणि अपूर्णांकातील सगळ्यात मोठा अपूर्णांक विचारलाय, तर यातला सगळ्यात मोठा अपूर्णांक आहे कसे आहेत, याचा अंश समान आहे आणि जेव्हा अंश समान असतो तेव्हा काय करायचं, छेद समान असतो तेव्हा आपण काय करतो की ज्याचा अंश मोठा तो मोठा, परंतु जेव्हा अंश समान असतो जेव्हा त्याचा ज्याचा अंश छोटा ती सगळ्यात मोठा अपूर्णांक असतो, ज्या सॉरी ज्याचा छेद छोटा ज्याचा छेद लहान तो मोठा अपूर्णांक असतो. म्हणजे बघा याच्यामध्ये लहान कोणता आहे, छेद सहा, ओके नाही, म्हणजे बारा छेद सहा अपूर्णांक सर्वात मोठा. सोबतच्या आकृतीत एकूण लघुकोन किती, हे लघुकोन यातले मोजले तर तुमच्या लक्षात येईल लघुकोन एकूण सहा आहेत. साठावा प्रश्न बघा, त्यांनी चित्ररूप माहिती दिली आहे. एस टी बसने प्रवास करणाऱ्यांची संख्या मोटारीने प्रवास करणाऱ्यांपेक्षा कितीने जास्त आहे, तर पंधराने. आणि त्यांनी प्रमाण इथं दिले बघा, एक हे हे जे प्रमाण आहे ना तीन व्यक्ती, म्हणजे एक माणूस तुम्ही हे केलं तर ते तीन व्यक्ती मानायचे. पुढे सर्वात जास्त वेगाने धावणाऱ्या वाहनाने प्रवास करणाऱ्यांची संख्या किती, तर येतं पर्याय क्रमांक चार सहा.
बघा सगळ्यात जास्त वेगाने वेगाने विमान प्रवास करतं ना, मग दोन आहेत म्हणजे पण एक म्हणजे तीन व्यक्ती मानायचे आहेत, म्हणून तीन दुने सहा इथं. बासष्ट, सोबतच्या चौकोनात किती किरण आहेत? किरण माहिती ना तुम्हाला, किरणची आकृती, हां मग किती किरण आहेत हे मोजायचे, तर तीन किरण आहेत बघा, एक दोन आणि तीन. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येतं, पर्याय क्रमांक तीन उत्तर येतं. आता आपण त्रेसष्टावा प्रश्न घेऊया. तीन मीटर लांबीची तार पाच ठिकाणी समान अंतरावर कापली तर प्रत्येक तारेच्या तुकड्याची लांबी किती? आता बघा तीन मीटर लांबीची तार आहे ती पाच ठिकाणी जेव्हा आपण कापतो तेव्हा काय होतं तर तिचे सहा तुकडे होतात. म्हणजे काय करायचं, तीन मीटरला अगोदर सेंटीमीटरमध्ये उत्तर दिले बघा, तीन मीटरचे आपण सेंटीमीटर केले समजा तीनशे सेंटीमीटर केलं आणि तीनशेला आपण सहाने भागायचे, हां म्हणजे त्याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक पन्नास सेंटीमीटर आणि पाच डेसीमीटर, म्हणजे तिसरं उत्तर आहे बघा अ आणि ब दोन्हीही. पुढे बघा संतोषने दुकानातून पावणे दोन किलोग्रॅम साखर, अर्धा किलोग्रॅम शेंगदाणे व पाऊण किलोग्रॅम साबुदाणा आणला तर संतोषने दुकानातून किती माल आणला? तर उत्तर येतं तीन किलो. मी हे थोडंसं फास्ट घेते आता, मोठा होतो व्हिडिओ. सोबतच्या घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन कोणता? तर बघा हा कोन येतो, दिसता क्षणी कळतोय आपल्याला विशाल कोन आहे. पंचावन्न हजार पाचशे ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर याचं उत्तर आहे बघा पंचावन्न हजार पाचशे म्हणतो आपण आणि साडे पंचावन्न हजार पण म्हणतो, म्हणजे अ आणि क दोन्ही योग्य आहेत. सदुसष्ट बघा ह्या संख्या दिल्या त्या उत्तरत्या क्रमाने मांडल्यात, मधोमध मांडल्या असता मधोमध येणाऱ्या संख्यातील अंकांची बेरीज विचारली त्यांनी. मधोमध येणारी जी संख्या आहे अंकांची बेरीज येते सतरा. खालीलपैकी योग्य विधाने कोणती? तर याचं उत्तर आहे योग्य किती विधान आहेत याच्यामध्ये? तर बघा याच्यामध्ये दोन विधाने योग्य आहेत. एकोणसाठ त्यांनी पदावली दिली आणि त्यात कोणत्या चिन्हांचा क्रम योग्य ठरेल विचारले, तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. हे चिन्ह टाकून तुम्ही बघायचे, बरोबर उत्तर येते. सत्तर, एका हॉलची लांबी साठ मी असून रुंदी पंचेचाळीस मीटर आहे. या हॉलमध्ये दोन मीटर लांबी व दोन मीटर रुंदी असणारी चौरसाकृती फरशी बसवायची आहे, तर यासाठी किती फरशा लागतील? मग आता काय करायला लागते, हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ करतो ना आपण, मग त्याचं उत्तर येतं बघा सहाशे पंच्याहत्तर. आता एकाहत्तर, खालील आकृतीबंधाचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य आकृतीबंधाचा पर्याय निवडा. आता बघा याच्यात पहिल्या याच्यामध्ये बघा बारा वाजलेत, नंतर बारा दहा झालेत, बारा वीस झालेत, साडेबारा झालेत. मग आता इथे काय किती येणार बघा, तर पर्याय क्रमांक तीन आहे बघा हे उत्तर. साडेबारा नंतर समजा बारा चाळीस आणि मग नंतर बारा पंचेचाळीस, ओके नाही सॉरी बारा पन्नास होतात इथे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. बहात्तर, सोबतच्या बेरीजच्या उदाहरणात अ ब क च्या ठिकाणी अनुक्रमे कोणते अंक येतील ते शोधा. आता इथं हे जर पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे दोन तीन चार हे अंक तुम्ही इथं टाकले तर तुमचं हे बरोबर उत्तर येईल. त्र्याहत्तर, वृक्ष लागवडीस खर्च झालेल्या रकमेपैकी तीन छेद आठ भाग वृक्ष खरेदीसाठी खर्च झाला, चार छेद आठ भाग हा मजुरीसाठी झाला, तर उरलेला तीनशे रुपये खर्च वृक्ष वाहतुकीसाठी झाला, तर वृक्ष लागवडीस एकूण किती खर्च आला? याची जर बेरीज केली तर त्याचं उत्तर येतं दोन हजार चारशे. चौऱ्याहत्तर, चौदाची तिसरी विभाज्य संख्या अकराची चौथी विभाज्य संख्या यातील फरक किती? पर्याय क्रमांक दोन. पंच्याहत्तरवा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? प्रश पर्याय क्रमांक तीन बघा, दोन बिंदू जोडून तयार होणाऱ्या आकृतीला किरण म्हणतात. नाही, त्याला काय म्हणतो आपण? रेषाखंड म्हणतो, किरण नाही म्हणून, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर.